शरद पवारांनी जर एखादं स्टेटमेंट केलंच असेल तर मग ते स्टेटमेंट मोजून मापून केलेलं असतं. आणि धनंजय मुंडेंबाबत सुद्धा शरद पवारांनी अजित पवारांसोबत धनंजय मुंडे गेल्यानंतर एक स्टेटमेंट केलं होतं की लायकी नसणाऱ्या माणसांवरती मी बोलत नाही, या माणसाला मी कोणकोणत्या प्रकरणातून बाहेर काढलंय हे माझंच मला माहिती आणि तोच धनंजय मुंडे आज माझ्या विरोधात येऊन उभा आहे, असं काहीसं स्टेटमेंट शरद पवारांचं होतं. लायकी नसणारा माणूस हे स्टेटमेंट बघितल्यानंतर आता विरोधी लोक सुद्धा तेच म्हणतायत की धनंजय मुंडेंनी बीडमध्ये इतकं जातीय राजकारण पोचलंय त्याला आजपर्यंत कुठलीही तोड राहिलेली नाहीये. परंतु विरोधकांचे आरोप सोडा, फॅक्टवर बोलूया. आताच ताजं समोर आलेलं संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये लोकांना धनंजय मुंडेंकडून अपेक्षा फक्त इतकीच आहे की भलेही तुमचे आणि वाल्मिक कराड याचे संबंध असतील, परंतु या खून प्रकरणामध्ये तुमचा काहीही हस्तक्षेप नाही. वाल्मिक कराड कुठे लपलाय हे तुम्हाला माहीत नाही. वाल्मिक कराडला फरार करण्यामागे तुम्ही नाही आहात. वाल्मिक कराडला अजून अटक झालं नाही, तेही तुमच्या सांगण्यावरून झालेली नाहीये, हे सुद्धा आत्ताच्या घडीला मान्य करून चालू आहे. फक्त लोकांचं म्हणणं इतकंच आहे की धनंजय मुंडेंनी जर आत्ताच्या घडीला विधानसभेत विधिमंडळात दोन्हीकडे जर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजतंय, तुम्ही आता मंत्री झालेले आहात, बीड आणि परळीमध्ये तुमचा चांगला होल्ड राहिलेला आहे, तर मग आता तुम्ही फक्त इतकंच म्हणायला हवं की वाल्मिक कराड जर दोषी असेल तर तो भलेही माझ्या जवळचा असेल तरी सुद्धा जिथे असेल तिथून उचला, माझा यामध्ये काही रोल नाही. फक्त धनंजय मुंडेंच्या या स्टेटमेंटकडे लोक बघतायत. आता काही लोक म्हणतायत की फक्त तुम्ही जातीय राजकारण करतात, देशमुख कोणत्या समाजाचा होता आणि वाल्मिक कोणत्या समाजाचा आहे म्हणून तुम्ही मराठा विरुद्ध ओबीसी करण्याचा प्रयत्न करतात. अहो विचार करा, एखाद्या व्यक्तीचे डोळे लायटरनी जाळले गेले, कुठे जागाही शिल्लक राहावी नाही इतकी जोराची मारहाण केली गेली आणि विषय लावला जातोय की याला राजकारणाचा रंग का देता? कसा राजकारणाचा रंग द्यायचा नाही? पवनचक्की प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलंय की 2 दिवस अगोदर काय घडलं होतं. 2 दिवस अगोदर खंडणीसाठी हेच माझ्याकडे आलेले होते. जेव्हा खंडणी देण्यास नकार दिला त्यावेळी वरचा म्हणजेच वाल्मिक कराड यांचा रोल इथे तयार झाला. वाल्मिक कराड यांनीच खंडणीसाठी तगादा लावलेला होता, पण आवादा कंपनीने तो तगादा मोडीत काढला आणि आम्ही खंडणी देणार नाही असं म्हटलं आणि पुढे जाऊन संतोष देशमुखांचा रोल आला. आपल्याच गावातील विषय म्हणून सरपंच म्हणून त्यांनी तिथे जाणं कदाचित काळाच्या दृष्टीने चुकीचं ठरलं, पण लोकांना आणि बीडकरांनाही कळलं नसेल की असा त्याचा सूड उगारला जाऊ शकतो. इतका 2 लिटर पर्यंत रक्तस्राव झालाय, डोळे लायटरने जाळले गेले, जागाही राहणार नाही इतकी मारहाण केली गेली. हा कुठला बदला घेतला गेला?
किमान राजकारण बाजूला ठेवून जी हत्या झालेली आहे, तुम्ही एका व्यक्तीचा जीव घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे जे दोषी असतील त्याची जर पाठराखण करण्यासाठी जर तुम्ही पुढे येत असाल तर मग अख्खी सिस्टीमच जी आहे ती सिस्टीम माती खाती. विशेषतः बीडसाठी मी हे बोलते. सुरेश धस सांगतात त्या पद्धतीने जर वेळेत FIR नोंदवली गेली असती, वेळेत FIR घेणारा पोलीस अधिकारी आला असता, पोलिसांना कळालं की संतोष देशमुख यांचं अपहरण झालंय, त्याच मिनिटाला जर सूत्र हलवली असती तर आज संतोष देशमुख कदाचित जिवंत असता. पण कदाचित हे कदाचितच वाक्य राहिलं. आजही संतोष देशमुख हत्या प्रकरणावरती पोलीस नेमकं कोणत्या ऍक्शन रोलमध्ये होते हे विचारण्यासाठी देवेंद्र फडणवीस कधी पुढे येणार हा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीसांची इमेज अशी आहे की समोरचा जर गुन्हेगार असेल तर त्याला त्याच वेळी जेरबंद केलं जातं किंवा त्याला अभय तुमच्याकडून मिळत नाही. पण आम्ही आता गेल्या काही दिवसांपासून विधानसभेतील तुमचा चेहरा पाहतोय. सुरेश धस असेल किंवा तिकडे संदीप क्षीरसागर असेल, तिकडे जितेंद्र आव्हाड असतील, सर्वजण सरपंच हत्या प्रकरणावर बोलतायत. आम्ही वाट बघतोय की तुम्ही कधी त्या विधानसभेमध्ये उभे राहून म्हणतात की त्याला पाठीशी घालणारा एखादा मंत्री असेल किंवा मग कुणीही मोठा व्यक्ती असेल, मी स्वतः राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि मी कोणालाही अभय देणार नाहीये. त्याच मिनिटाला देवेंद्र फडणवीस का बोलत नाही असा लोकांचा प्रश्न तयार झालेला आहे. देवेंद्र फडणवीसांचा चेहरा, देवेंद्र फडणवीसांची देहबोली या विषयावर बोलताना अत्यंत संयमीपणाने आहे असं स्वतः जितेंद्र आव्हाड म्हणतात. ते देवेंद्र फडणवीस कुठे आहेत असा प्रश्न सुद्धा केला जातोय. या सगळ्या प्रकरणांमध्ये आणखी एक ट्विस्ट आणणारी गोष्ट अशी आहे की शरद पवार सुद्धा या मुद्द्याला हात घालत नाहीयेत, या मुद्द्यावरती बोलत नाहीयेत. पण पवारांनी या अगोदर म्हणजे विधानसभा निवडणुका होण्या अगोदरच धनंजय मुंडेंच्या बाबत जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा जर आज आधार घेतला गेला तर लोक म्हणतात की ते वक्तव्य बरोबरच होतं. आजच्या घडीला बीडमध्ये जर गुन्हेगार असेल, राजकीय दबदबा असेल, राजकीय कुरघोड्या होत असतील, राजकीय दहशत असेल आणि त्या व्यक्तीचं जर नावही घेण्याची हिंमत त्या लोकांमध्ये किंवा तिथल्या लोकांमध्ये नसेल तर मात्र ही लोकशाही नाही एवढंही नक्कीच आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. जर फक्त जातीय रंग द्यायचा किंवा मुंडेंना अडकवायचं म्हणून जर धनंजय मुंडेंचं नाव या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं जात आहे तर मग धनंजय मुंडेंनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन वाल्मिक कराड जर दोषी असेल तर जिथे असेल तिथून उचला हे स्टेटमेंट त्यांनी करायला हवं का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.